नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. टिटवाळ्यात खासदार सुरेश उर्फ बाळ्या मामा म्हात्रे यांचा सत्कार. शिवसेना शाखा मांडा टिटवाळा यांच्या वतीने खासदार सुरेश म्हात्रे यांचा सत्कार समारंभ व ज्येष्ठ नागरिक सत्कार तसेच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे अभ्यासिका केंद्रातून विविध क्षेत्रात यश संपादन केलेल्या व्यक्तीचा सत्कार कार्यक्रमाचे आयोजन शिवसेनेचे कल्याण विधानसभा संघटक किशोर शुक्ला यांनी केले होते. यावेळी खासदार सुरेश उर्फ बाळ्या मामा म्हात्रे, ज्येष्ठ शिवसैनिक बाळ हरदास, शिवसेना उपनेते अल्ताफभाई शेख, शहर प्रमुख सचिन बासरे, शिवसेना प्रवक्ते जयेश वाणी, रवींद्र कपोते, श्रीधर खिस्मतराव, ज्ञानेश्वर मडवी, राजेश दीक्षित, निलेश भोर, नंदुरबार संपर्क प्रमुख संजय उकिरडे, नजीब रईस, दिलीप पातकर, शिवसैनिक संभाजी मोरे, संतोष पवार यांच्यासह अनेक जण मोठ्या संख्येने उपस्थित होते. खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांचा शिवसेना शाखेच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. तसेच ज्येष्ठ शिवसैनिक नाना पिसाट, रामकृष्ण बहेरे, दिलीप दलाल, सुभाष पाठक, संजय खांडपे, अशोक कोठारे, भाई दीक्षित, सुधीर पंडित, बाबा पाटील तसेच गझलकार प्रशांत वैद्य, व्यंगचित्रकार महेंद्र पंडित, डॉक्टर अनुराधा मिश्रा, सचिन कदम यांचा सन्मान करण्यात आला. तसेच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे अभ्यासिका केंद्रामध्ये अभ्यास करून तब्बल 35 विद्यार्थी पास होऊन वेगवेगळ्या क्षेत्रात नोकरी करीत आहेत. यात प्रामुख्याने संकेत घायवट, राजमणी विश्वकर्मा, स्नेहल शेळके, प्रिन्स रजन, तिपण्णा राठोड, मयूर पवार, राहुल भांगरे, जयेश कोळी, अमरदीप धनविजय, पंकज शेलार, विराज तांबे, सागर पाटोळे, विशाल पाटील, अविनाश घाणे, दीपिका कोळेकर, प्रकाश धांडे, मनीषा सांगळे, विद्या गांगुर्डे, प्रणाली तारमाळे, अजिंक्य पाटील, शुभांगी भाऊ, दर्शन भगत, श्रीकृष्ण खरात, लेखन राठोड, चैतन्य साबळे, अंकिता नलावडे, मीनाक्षी इत्यादींचा सन्मान करण्यात आला. यावेळी बाळ्या मामा यांनी किशोरभाई यांच्या कामाचे कौतुक तर केलेच, मात्र कल्याण पश्चिम मधून एक रुपयाही न घेता भरघोस मतांनी निवडून दिल्याबद्दल आभार व्यक्त केले. तसेच किशोरभाई शुक्ला हे अनेक कार्यक्रम स्वतःचे पैसे खर्च करून राबवित असतात, त्यांच्या कामांनाही शुभेच्छा दिल्या.
संयुक्त महाराष्ट्र चळवळ नव्हे नव्हे तर प्रबोधनाची चळवळ. मुंबई ही महाराष्ट्राचीच, अशा मराठी माणसांचा बुलंद आवाज, मराठी माणसांची अस्मिता.
प्रतिनिधी उद्धव बाळासाहेब ठाकरे.
मंडळ टिटवाळा यांच्या वतीने आयोजित दहावी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे अभ्यासिकेतून विविध प्रशासकीय.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.